नांदेड शहरात बहुजन समाज पार्टीच्या वतीने बहन सुश्री मायावतीजी यांचा वाढदिवस फुले शाहू आंबेडकर यांची विचारधारा सांगत पक्षामध्ये अनेक कार्यकर्त्यांना प्रवेश देत साजरा करण्यात आला. तसेच हा दिवस जनकल्याणकारी दिवस म्हणूनही साजरा करण्यात आला. आयोजित कार्यक्रमात प्रथमतः महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच प्रमुख मान्यवरांनी फुले शाहू आंबेडकर यांचे विचार उपस्थितांसमोर मांडले. तसेच यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी बहुजन समाज पार्टीत प्रवेश केला. तसेच उपस्थितांना मिठाई वाटून बहुजन सुश्री मायावतीजी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मनीष भाऊ कावळे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर्वप्रथम बहुजन समाज पार्टीच्या वतीने मी या राज्याचा महासचिव म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकांना, देशभरांच्या लोकांना आयरन लेडी सुश्री बहनकुमारी मायावतीजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा देतो. त्याचबरोबर इथे हा जो साध्या पद्धतीने बहीणकुमारी मायावतीजीचा वाढदिवस इथे साजरा करण्यात आला, हे बहीणजीचे असे इन्स्ट्रक्शन्स आहेत की सर्वसामान्य पदाधिकाऱ्यांनी साध्या पद्धतीने फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा सांगत पक्षामध्ये कार्यकर्त्यांना प्रवेश देत वाढदिवस हा साजरा केला पाहिजे. त्याचबरोबर हा दिवस आम्ही जनकल्याणकारी दिवस म्हणून साजरा करत असतो. या ठिकाणी जवळपास एक 15-20 कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. तसंच या नांदेड जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी तालुका वाईज, गाव पातळीवर सुद्धा वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा झालेला आहे. तिथे सुद्धा हजारोच्या संख्येने कार्यकर्त्याने आजच्या दिवशी पक्षप्रवेश केलेला आहे. नांदेड जिल्ह्यातच नसून तर देश पातळीवर, महाराष्ट्राच्या पातळीवर ठिकठिकाणी आज बहुजन समाज पार्टीचा, आज जनकल्याणकारी बहुजन समाज पार्टीचे सुश्री बहीणकुमारी मायावती यांच्या वाढदिवसानिमित्ताने हजारो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. आणि येणारा जो काळ आहे, येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, या बहुजनांच्या जर हितासाठी आम्हाला जर काही पाहिजे असेल, संविधान जर या देशाचं वाचवायचं असेल, तर बहुजनाचं हित हे फक्त बहुजन समाज पार्टीमध्ये आणि बहीणकुमारी मायावतींच्या हातामध्ये सुरक्षित आहे, असा मेसेज पूर्ण देशभरामध्ये हा आज गेलेला आहे. आणि येणाऱ्या निवडणुका जर या देशामध्ये मनुवादी पक्षाची जर सत्ता असेल तर याला रोखण्याचं काम, याला थांबवण्याचं काम, मोदीला हरवण्याचं काम आणि या देशाचं संविधान सुरक्षित करण्याचं काम आणि तळागाळातल्या बहुजनांना न्याय देण्याचं काम जर कोणी करू शकते तर ते बहीण मायावतीजी करू शकतात, असा आमचा ठाम असा विश्वास असल्यामुळे आम्ही आज संपूर्ण देशामध्ये हा हर्ष उल्हासामध्ये हा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत.
त्याचबरोबर सर्व बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही संपूर्ण देशवासियांना, महाराष्ट्रामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज जे उत्तर प्रदेशच्या चार वेळेस मुख्यमंत्री राहिल्या सुश्री बहनकुमारी मायावतीजी यांच्या निर्देशानुसार आज त्यांच्या जन्मदिवशी त्यांनीच घोषणा केलेली आहे की बहुजन समाज पार्टी हे ह्या देशामध्ये स्वबळावर निवडणुका लढवणार आहे आणि तोच मुद्दा आम्ही सुद्धा ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये स्वबळावरच इलेक्शन लढणार आहोत. आणि बहनजीच्या वाढदिवसानिमित्त नांदेड जिल्ह्यातून जो जो कार्यकर्ता आलेला आहे, जो तळागाळातून जो कार्यकर्ता आलेला आहे, त्या कार्यकर्त्याचं ध्येय एकच आहे की ह्या देशामध्ये दलित, शोषित, पीडित लोकांचे जर कोणी जर प्रश्न जर सोडू जर शकेल तर फक्त ना फक्त या देशाची बहनकुमारी मायावतीजी हेच सोडवणार आहे. याकरता ह्या ठिकाणी जे आज बहनजीचं जे कल्याणकारी दिवस म्हणून ह्या ठिकाणी जे आम्ही साजरा जिल्ह्याच्या वतीने जे केलेलं आहे, ह्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मनीष भाऊ कवळे ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व कार्यकर्त्याच्या वतीने ह्या ठिकाणी संकल्प करण्यात आलेला आहे की येणाऱ्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये नांदेडमधून बहुजन समाज पार्टी खासदार हे पाठवणार आहे.
आज पक्षप्रवेश सोहळा देखील काही बांधवांनी केलेला आहे, काय सांगता?
आज ह्या ठिकाणी जवळपास 10 ते 15 लोकांनी पक्षप्रवेश केलेला आहे आणि काही लोकांना ह्या ठिकाणी त्यांचं काम बघून त्यांना चांगले पदसुद्धा देण्यामध्ये आलेले आहे आणि मिठाई वगैरे वाटप करून हा बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहनकुमारी मायावतीजी यांचा वाढदिवस ह्या ठिकाणी मिठाई वाटप करून सुद्धा साजरा करण्यामध्ये आलेला आहे.